जय शिवराय. मला बोलू द्या नाही तर मी आत्महत्या करणार.
या ठिकाणी नियोजित कार्यक्रमाप्रमाणे श्रद्धांजली होणार आहे. सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी उभं राहायचंय. श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रगीत होणार आहे आणि हा कार्यक्रम संपेल. हे जे आंदोलन आहे ते शांततेच्या मार्गाने या ठिकाणी सुरू आहे आणि आपल्याला आत्महत्या करून आरक्षण मिळवायचं असेल तर असं आरक्षण न मिळालेलं चांगलं.
त्या बांधवाशी मी बोलणार आहे, त्यांना इथंच राहू द्या, काय विषय नाहीये मोठा. त्यांना फक्त बोलायचं होतं, त्यांच्या तोंडातून एक दोन शब्द गेले ते कॅन्सल झालं त्यांचं. मी बोलणार आहे, त्यांना इथंच राहू द्या, बाकीच्यांना आरडाओरडा करू नका. थांबा, इकडं सरका तुम्ही, सरका इकडं, इकडं हो बाजूला सरका. काय प्रॉब्लेम आहे येऊ द्या त्याला. ए तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे रे? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? ते काय म्हणतात कळतंय का तुम्हाला? ए अरे हे ऐकतच नाही, तुम्ही त्याची बाजू घेता. काय म्हणणं आहे?
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मला बोलू द्या. मला बोलायचं, मी कोणाला मला बोलून देणार नाही.
ऐकून घ्यायचं, बोलायचं नाही म्हणतो, बोला ना बी.
हॅलो, सर्वांना विनंती, शांत राहा. काही झालेलं नाही, थोडीशी चर्चा चालू आहे, त्याचं समाधान झालंय. जरांगे पाटलांनी त्याचं समाधान केलेलं आहे. आपण शांत राहा.
आभार घेतो तोपर्यंत.
या ठिकाणी ही विराट सभा यशस्वी होण्यासाठी सगळा सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्यामधनं या ठिकाणी उपस्थित झाला. त्यांचं सगळ्यांचं मी सर्वप्रथम आभार मानतो. मराठ्यांना खरं तर आभाराची गरज नाही, मराठ्यांना आमंत्रणाची गरज नाही. जिथं जिथं मराठा समाजाचा प्रश्न उपस्थित राहील तिथं तिथं मराठा एकवटणार आहे. ही सभा यशस्वी होण्यासाठी पोलीस बांधवांचं विशेष सहकार्य लाभलं, त्याचबरोबर मीडिया तसेच सर्व प्रिंट मीडियाचे पत्रकार बंधू यांचं देखील विशेष सहकार्य लाभलं. त्याचबरोबर ही सभा यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या मराठ्यांनी स्वतःच्या घामाचा पैसा या सभेसाठी लावला त्या सगळ्यांचा देखील मी विशेष आभार मानतो. त्याचबरोबरीने या ठिकाणी ही जी मंडप व्यवस्था, हा आवाज या शंभर एकर पलीकडे पोहोचवण्याचं काम ज्या मंडप व्यावसायिकांनी केलं त्या सगळ्यांचं मी विशेष आभार मानतो. पाठीमागे आवाज जात नाही.
त्यांची सगळी समजूत काढलेली आहे. आता आपले बांधव सगळे शांततेत जा आणि सगळेजण त्यांना आपणच समजून सांगा परत, कारण आपल्याला ऐका ऐका आपल्याला हे बघा ही विस्कळीतपणा सरकार कधी पण आणतंय, समजून घ्या मी काय बोलतोय. आता आपल्या तोंडाला घास आलेला आहे, विस्कळीतपणा आपल्याला येऊ द्यायचा नाही. कोण काय षडयंत्र रचेल सांगता येत नाही. मी त्यांना आता समजून सांगितलंय, त्यांचं मन परिवर्तन झालंय. तुम्ही एकदा त्यांना तुमच्या गावचे शेजारी असले तर जाऊन भेटा, त्यांना समजून सांगा. आता त्यांना जाऊ द्या त्यांच्या बरोबर, त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याकडे जा भेटा. आता बरंचसं त्यांचं मन परिवर्तन झालंय, फक्त तुम्ही करा. पण हे असं आरडाओरडा करायचा नाही. तुम्हाला सांगतो, आंदोलनात हेच झालं पाहिजे, हे त्यांचं स्वप्न आहे आणि मग ते स्वप्न साकार करायसाठी एकत्र आलो का आपण, त्यांना तेच पाहिजे. या सरकारला आपण मध्ये घुसूच द्यायचं नाही. आता त्यांचं मन परिवर्तन झालं, काही नाही, त्यांना फक्त बोलायचं होतं आणि राष्ट्रगीत झालंय, त्यामुळे त्यांचं मन मी मन परिवर्तन केलंय. राष्ट्रगीतानंतर बोलता येत नाही, मग आधी चार पाच जण बोलले तेव्हाच बोलायला पाहिजे होतं. आपण काय कोणाला बोलायला विरोध करत नाही. आपला एकच सगळ्यांचा उद्देश आहे, आपल्या जातीला आरक्षण मिळायला पाहिजे. मग आता त्यांना बोलायचं होतं, आता तुम्ही समजून सांगा, काय बोलायचं नाही, गप्प बस. आपलं आपल्या तर एकमेक काय नाही का, आपण भाऊ येत नाही एकमेकाचे, एकमेकाचं मन परिवर्तन करायचं आणि आरक्षण घ्यायचं. सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे शांततेत जायचं. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मला रस्ता करून द्या.